शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या, रोजची रोज बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच आता पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव, सर्व काही प्रकारच्या बातम्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. महत्त्वपूर्ण बातमी, नमोच्या हप्त्याची वाढीव अजून देखील झालेली नाहीये. लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवावा शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता आम्ही जे आहे ती 15,000 रुपये वर्षाला दोन्ही योजनेचे देणार असं माहिती. सोयाबीनला हेक्टरी 75,000 रुपयांचे पीक कर्ज दरवर्षी जिल्हा मध्यवर्ती बँकेसह जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत व्यापारी व खाजगी क्षेत्रातील बँकांकडून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यामध्ये येत असते. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, 403 कोटी रुपये आता विमा वाटप पूर्ण झालेले असून आता विचार जर केला तर प्रतिकूल परिस्थिती जोखीमी अंतर्गत 6,70,037 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 298 कोटी 75 लाख रुपये वाटप झालेले आहेत. कोणत्या ठिकाणी वाटप सुरू आहे ते देखील तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुमचा जिल्हा आहे कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. पीक विमा वाटपासाठी 10 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, पुढे पाहूयात. रावेर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळाचा कहर, 23.87 कोटींचे झाले मोठे नुकसान. सध्या स्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गारपिटीचा तडाखा देखील बसला. परभणी शेतकऱ्यांचे काढणी पश्चात पीक विम्याचे वाटप रखडले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 50,247 शेतकऱ्यांना 104 कोटी रुपये जे वाटप करायचे होते अद्याप वाटप झालेले नाहीये. शेतकऱ्यांची पीक विमा देण्याची मागणी. जिल्हाभरात 44,216 साड्या वाटपाचे कार्यक्रम पाहायला मिळणार आहेत. अंत्योदय शिधापत्रिक धारकांना आता थेट लाभ देण्याचा सरकारचा निर्णय. तूर खरेदीस आता 15 दिवसांच्या मुदतवाढीची मागणी. राज्यातील तूर खरेदीसाठी 15 दिवसांची मागणी आता करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, भीमाशंकर साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उर्वरित FRP जमा करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना दिलासा. गव्हाला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 3500 रुपयांचा दर मिळत आहे, तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर या ठिकाणी 3200. खरीपाच्या तयारीची लगबग सुरू झाली. 21,000 मेट्रिक टन लागणार खत. गतवर्षीच्या तुलनेत चांगला खत साठा लागणार आहे. वसमत तालुका. नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात. यावल तालुक्यात प्रशासन लागले कामाला. केळी पिकांचे आता सर्वाधिक नुकसान. 44,000 लाडक्या बहिणींना मिळाल्या साड्या. सध्या स्थितीला आनंदाचा शिधा नाहीच, लाभार्थ्यांची प्रतीक्षा कायम. जिल्ह्यामध्ये 1,76,924 पात्र महिलांना साडी वाटप देखील झाल्याने महिला खुश झाल्या.
पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या जाहीर. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार त्याबाबतची तुम्हाला बातमी नक्कीच पाहायला मिळेल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच आता इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार यामध्ये पुढील क्रमांकाचा तालुका आहे जिंतूर. जिंतूर तालुक्यात 154.30 लाख रुपये आता जे आहे ते वाटप केले जाणार आहेत, म्हणजे चांगली रक्कम मिळणार आहे. परभणी जिल्ह्यासाठी देखील चांगला निधी आहे. सोनपेठ तालुक्यासाठी 22 कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू झाले. आता महत्त्वाची बातमी, शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत वखारीत 750 गोणी कांदा खाक झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून आता अचानकपणे लागलेल्या आगीमुळे हे नुकसान झालेले आहे. सद्यस्थितीला जर विचार केला तर शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत वखारीतील 750 गोणी कांदा खाक झाला. सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न घ्यायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घ्या, जेणेकरून अधिक उत्पन्न नक्कीच मिळू शकते. एकंदरीत विचार जर केला तर आता सोयाबीन या पिकामधून शेतकरी मित्रांनो चांगलं उत्पन्न घेण्यासाठी इनोवेज 108 ही व्हरायटी घ्या. सध्या स्थितीला जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात या व्हरायटीवर विश्वास देखील पाहायला मिळत आहे. भरघोस असे उत्पन्न मिळून जाते. महत्त्वपूर्ण बातमी, उत्पादकांच्या चिंतेत वाढ, कांदा उत्पादनाचा खर्च होईना वसूल, शेतकऱ्यांना बसतोय फटका. प्रति किलोचे कमाल बाजारभाव देखील जास्त पाहायला मिळत आहेत. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये सुधारणा नाही. नुकसानीच्या पंचनाम्यांना झाली सुरुवात. सध्या स्थितीला यावल तालुक्यामध्ये प्रशासन लागले कामाला. केळी पिकाचे झाले सर्वाधिक नुकसान, सर्वांना भरपाई देण्याची आमदारांची सूचना आहे. त्यामुळे काळजी नसावी. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आपण व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे पुढील जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत, तसेच त्यांची नावे आलेली आहेत. मोहोळ तालुक्यासाठी 8,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22 कोटी येणार आहेत. तर सोलापूरसाठी आता उत्तर सोलापूर करातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 34 कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तर पंढरपूर तालुक्यामध्ये 2 कोटी रुपयांचे वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुरू होत आहे. काहींना हेक्टरी 12 तर काहींना 16,000 रुपये तर काहींना तब्बल 20,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार आपण नक्की सांगू. तसेच आता यामध्ये सोलापूर जिल्हा देखील पात्र आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 200 कोटींहून अधिकचा निधी मिळणार आहे. पुढील जिल्ह्यांची यादी आपण पाहू. नागपूर या कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनचे जास्तीत जास्त दर 4200 रुपयांपर्यंत आहेत. कमीत कमी 3800 रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. तर आवक या ठिकाणी 233 क्विंटलपर्यंत आलेली होती. अद्याप तरी दरात वाढ नाही.
महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट, महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली. भारत पाकिस्तान युद्धामुळे आता महाराष्ट्रात हाय अलर्ट आहे. पाकिस्तान भारतावर पुन्हा एकदा हल्ले करत चाललेला आहे. मात्र प्रत्युत्तर हे मोठ्या प्रमाणात भारताने दिलेलं आहे. भारतीय जवानांनी प्रत्युत्तर दिले. पीक विमा कंपन्यांशी शेतकऱ्यांनी वेठीस धरू नये, म्हणजे पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना आता वेठीस धरू नये असं सांगण्यात येत आहे. खडसेताई यांनी जे आहे ती माहिती दिलेली आहे. एकंदरीत विचार केला तर वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. याकरिता शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता त्यांनी केलेली आहे. वयोवृद्ध शेतकऱ्याचे बनावट दस्तावेज तयार करून जमीन परस्पर हडपली. सद्यस्थितीला किनवट न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस ठाण्यामध्ये 5 जणांविरुद्ध आता गुन्हा दाखल झालेला आहे. महत्त्वाची बातमी, 2025-26च्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल पाहायला मिळत असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आता पूर्वीप्रमाणे बदल केलेले आहेत. खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक विमा हप्ता केंद्र शासनाच्या माध्यमातून. महत्त्वाची बातमी, खरीप पीक विम्यासाठी 2,10,000 शेतकरी पात्र, शेतकरी संख्या वाढली, तसेच पैसे वाटपाचा निधी वाढवलेला असून ज्यांना मिळाले नाहीत त्यांना देखील आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. मात्र आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार त्याबाबतची बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आलेल्या माहितीनुसार आता पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्याचे आदेश मिळालेले असून आता यामध्ये शेतकऱ्यांच्या मागणीला यश आलेलं आहे. आता पीक विमा वाटपासाठी या ठिकाणी 9 जिल्हे आहेत, त्यातील आपण 4 जिल्हे पाहूयात. पहिला जिल्हा परभणी आहे, दुसरा जिल्हा सोलापूर आहे, तिसरा जिल्हा नांदेड, चौथा जिल्हा आपण जर पाहायला गेलं तर तो बीड जिल्हा. या ठिकाणी आता पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहेत. तर वाशिम या ठिकाणी देखील आता पीक विम्याची रक्कम वाटप होणार. अतिवृष्टी अनुदानाबाबत निघेल महिना अखेरपर्यंत शासन निर्णय. अनिल जगताप यांना सहसचिवांचे आश्वासन. एप्रिल महिन्यामध्ये आता प्रस्ताव पाठवलेला होता, हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. 80,000 शेतकऱ्यांना आता ही मदत वाटप केली जाणार आहे. एप्रिल हप्ता देखील आता मिळणार आहे, म्हणजे एप्रिलमध्येच आता ही रक्कम मिळणार आहे. तसेच आता शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई देण्याचा निर्णय जाहीर होत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. महत्त्वाची बातमी, पाकिस्तानने भारताची वायू हद्द ओलांडून 36 ठिकाणी ड्रोन हल्ला केलेला आहे. परराष्ट्र मंत्रालयाने ही माहिती दिलेली आहे. आता पाकिस्तानला इथून पुढे सडेतोड उत्तर मिळेल असं देखील आता भारताकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या स्थितीला भारत पाकिस्तान तणाव आता वाढत जाईल का नाही हा प्रश्न.
मराठवाड्यासाठी 1968 कोटी रुपयांची पीक विम्याची मंजुरी. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जाणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील इतर जिल्ह्यात देखील पीक विमा मिळणार आहे. जिल्ह्यांची नावे आपण सांगतच आहोत. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, तुमचा मोठा फायदा होणार आहे. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता 1968 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झालेली असून आता पीक नुकसानीपोटी भरपाई मिळण्याची सुरुवात झालेली आहे. काहींना हेक्टरी 13,000 रुपये तर काहींना हेक्टरी 13,000 रुपयांपासून 20,000 रुपयांपर्यंत चांगली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून मिळत चाललेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. थेट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्याने राज्यातील शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पीक विमा बातमी पाहू. अतिवृष्टी अनुदानाबाबत निघेल महिना अखेरपर्यंत शासन निर्णय. अनिल जगतापांची माहिती. एप्रिल महिन्यात देखील आता पाठवला प्रस्ताव. 80,000 शेतकऱ्यांना मदत मिळणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे होणार जमा. महत्त्वाची बातमी, कर्जमुक्तीसाठी आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत. लवकरात लवकर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मागच्या 2 ते 3 दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी काळाराम मंदिरासमोर आंदोलन केलेले होते. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. कमेंटमध्ये आवाज नक्कीच उठवत चला, कारण आता सध्या स्थितीला कर्जमाफी देखील होणे खूप गरजेचे आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर सरकारने केले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. शेतकरी सरकारचे आभार देखील मानतील. महत्त्वाची बातमी, वादळी पावसात 712 शेतकऱ्यांचे 620 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. शिरपूर तालुक्यात सर्वात जास्त पावसाची नोंद झालेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झालेला आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावल्याने केळी पिकं देखील उद्ध्वस्त. महत्त्वाची बातमी, पीक विमा वाटपातील तफावतीवर शेतकऱ्यांचा सवाल. लवकरात लवकर सरसकट पीक विमा द्यावा शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण पीक विमा तर मिळतोय, मात्र काही शेतकरी असे आहेत की त्यांना अजून रक्कम मिळाली नाही. त्यांना देखील लवकरात लवकर पीक विम्याचे वाटपाचे पूर्ण काम करावे. अन्यथा भाताच्या नवीन वाणामुळे उत्पादन वाढ शक्य नाही, तज्ज्ञांचं मत पाहायला मिळत आहे. भात लागवडीवर खाली देखील क्षेत्र पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला भाताच्या नवीन वाणांमुळे उत्पादन वाढ शक्य नसल्याचं सांगितलेलं आहे. म्हणजे जे काही भाताची नवीन वाण असेल त्याच्यामुळे उत्पन्न कमी. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कुठे नुकसान भरपाई मिळणार, त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगितलेले आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला पुढील व्हिडिओत पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अशा रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. अजून पुढील व्हिडिओ येत आहे, त्यामध्ये आपण पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव.